सर्व शोकाकुल माझे स्नेही प्रभाकर विचारे राजाराम विचारे आणि बालासाहेगिनी पुष्प झोले भाऊ बोरचटे एकूणच विचारे कुटुंबाचा माझा बंद एकोणीशे ऐंशी साली सुरू झाला हे रवींद्र इताफ यांनी या ठिकाणी नमूद केलं माणूस प्रामाणिक आणि कष्ट करणारा असला की माणसाच्या जीवनाची दिशा कशी बदलते याचं उदाहरण मी कुटुंब आहे श्रीमती हौसाबाई गणपत विचारे या भावंडांची या आई नव्हतं तर ती मला सुद्धा मुलासारखीच मानायची दोन महिन्यापूर्वीच तारापूरला गेलो असताना मी सगळा कार्यक्रम बाजूला सारून त्यांच्या भेटीकरता गेलो आणि माझा जो हात धरला ते हात सोडाच म्हणत नाही बस हा असा ऋणानुबंध सगळ्यांना नाही मिळत जगाच्या पाठीवर धनसंपत्ता सगळ्यांच्याकडे असते काही लोक म्हणतात घरंदाज लोकांशी आम्ही ऋणानुबंध घरंदाज म्हणजे लोकांची संकल्पना महाराज मोठा बंगला मोठा गाडी बंगले इम्पोर्टंट गाड्या दाग दागिने ज्यांना जीवन समजलेले अशा लोकांच्या दृष्टिकोनातून ज्या ठिकाणी चांगले संस्कार आहेत ते घरा म्हणजे घरा खरंदाज घरान सुदैवानं प्रभाकर विचारे राजा राम विचारे रामब विचारे बाळकृष्ण विचारे हे सगळे सुसंस्काराने संपन्न असलेले माझे मित्र आहेत आज या ठिकाणी शरदजी सोनावणे भेनकेजी आमच्या भुचके मॅडम आणि आमच्या नवी मुंबईतले सगळेच रथीमारथी एपीएमसी मध्ये महापालिकेमध्ये व्यापार उद्यमामध्ये सगळे आणि या पंचगृष्टीमध्ये सगळे समाजसेवक विविध क्षेत्राशी ज्यांचा ऋणालमध्ये अशा सगळे या दुःखद क्षणी या ठिकाणी यांचं दुःखात आले खरं म्हणजे प्रसंग हा आहे पण अशा तयारी याला तोंड फोडलं खरं म्हणजे अशा पत्र मी सगळ्यांना बोललो होत आपल्या आजी माझी सगळ्या सदस्य लोकांना खासदार आमदार लोकांना बोललं होतं पण काही अपरे कारणास्तव काही लोकांना जमलं काही लोकांना परंतु त्या ठिकाणी निर्णय घेतला आता जे म्हणजे आता ह्या दुःखाच्या ठिकाणी ही गोष्ट बोलली पाहिजे कारण संपूर्ण नुसत्या जुन्नर तालुक्याची नाही पुणे जिल्ह्याची नाही तर सगळ्या महाराष्ट्राची भारतातली जी गोष्ट ज्या पद्धतीनं लोकांवर बिबट्यांचे हल्ले झाले वृत्तपत्रांमध्ये दूरध्वनीवर दूरदर्शन सोशल मीडियावर याची जी चर्चा झाली आणि म्हणून या ठिकाणी अतिशय म्हणजे पुणे जिल्हा आणि नगर जिल्हा काल राधाकृष्ण विखे पाटलांनी सुद्धा माझं म्हणणं त्यांनी सांगितलं की नाही साहेब आमच्याकडे सुद्धा ही स्थिती निर्माण झाली विदर्भामध्ये चंद्रपूर मध्ये म्हणजे ताडोबाच्या कोर एरिया बफर एरिया आणि बफर एरियामध्ये सुद्धा काही खायला मिळत नाही म्हणून प्राणी बाहेर येतात आणि त्या प्राण्याला खाण्यासाठी बाहेर आम्ही बिबट येते आता प्रश्न असे इथे वन खात्याचा क्षेत्रफळ फार नगण्य आहे त्यांचा अधिवास आता ऊसाच्या शेतही अधिवास झालेला आहे पूर्वी या ठिकाणी जुनार तालुक्यामध्ये पूर्वी धरण नव्हती त्याला ऊस एवढा लागवड नव्हती आता धरण झाली ऊसाची लागवड झाली आणि त्या ठिकाणी बिबट्याना परिपूर्ण जीवन जगण्याकरिता जी स्थिती निर्माण झालेली ही शेतीच्या माध्यमातून झालेली आहे आणि म्हणून तिकडे सॅटेलाईट कनेक्टेड असलेली आर्टिफिशियल इंटेलिजन्सच्या माध्यमातून नुसता बिबट्या सरकला तर त्या ठिकाणी सायरन वाचतो अशा प्रकारची यंत्रणा पुणे जिल्ह्यामध्ये आम्ही नगर जिल्ह्यामध्ये करण्याचे मी आदेश केलेले आहेत या आपल्या जिल, जिल्ह्यात जिल्ह्याकरतात एक हजार पिंजरी त्या ठिकाणी नमने केली ठेवलेले आहे या ठिकाणी जो आपला विपट रेस्क्यू सेंटर आहे आता मी नारायणगावच्या हाऊस वरून अनंत अंबानीच्या ओएसीशी बोललो की बाई हे अधिकारी तुमचे आले तर ते बिबटे काहीतरी चाळीस तुम्ही घेऊन जा इकडे काही साऊथ आफ्रिकेच्या लोकांनी बिबटे म्हणतात साऊथ आफ्रिकेमध्ये वाघ सिंह आहेत अन्य प्राणी आहेत परंतु बिबटे नाहीत ते त्याला त्यांना पण देऊन टाका आणि अन्य राज्यांना जे फायदे असेल कारण आपल्या जुनर तालुक्यामध्येच साधारणपणे हजार बाराशे बिबटे आहेत अशा प्रकारची ऑफिशियली साडे सातशे आहेत परंतु अन ऑफिशियली साडेबाराशे नगर जिल्ह्यामध्ये सुद्धा आहे कसं कशाला आमच्या कोकणामध्ये माझ्या शेताच्या आसपास आठ बिबटे आहेत एकूणच बिबटे म्हणजे गावात कुत्रे फिरतात तसे भविष्य घरात बिबटे फिरायला लागतील परंतु ज्या पद्धतीने हल्ले झाले आणि ज्या कुटुंबावर जो प्रसंग आला फॉरेस्टनी पंचवीस लाख रुपये दहा लाख लगेच आणि पंधरा लाख नंतर त्या पैशाने काय माणसं जिवंत होतात थोडच ज्यांच्या जीवनामध्ये घरचा सदस्य गेला त्यांच्या दुःखावर म्हणजे जीवनावर डोंगरच कोसळलेला म्हणून या सर्वावर मात करण्याकरता आपण सगळे सतर्क राहिलं पाहिजे खरं म्हणजे विजारांच्या मातोश्रीच्या या सिंडीत दस दसपिंड म्हणतो दस आपण ना या निमित्तानं आपल्या माध्यमातून सुसंवाद साधण्याचा प्रयत्न केला विचारे या तर मृतिमंत पुण्यवाल असलेल्या मातुश्री मुलांना संस्कार एक मग अशी आपल्याला सांगितली गोष्ट खरी आहे की संस्कार मुलांना दिल्यानंतरच घडत असतात जर चिटिंग लुटिंगचे धंदे करायचे जर सल्ले दिले असते किंवा अशा प्रकारच्या पैशाचं कौतुक केलं असतं तर मुलं संस्कार निघाली नसते आज या निमित्ताने त्यांच्या आत्म्याला बिचारे कुटुंबांवर जे दुःखाचं सावट शेवटी मातोश्री शंभर वर्षाची दोनशे मातोश्रीच छत सावली कायम राहावी का ही प्रत्येकाची इच्छा असते छोटी ही इच्छा असली तरी सुद्धा उद्या त्याच्या मनामध्ये वेगळंच काय असत आणि म्हणून अशा परिस्थितीमध्ये बिचारे कुटुंबाने पुन्हा सावरून आपल्या कार्याला पुन्हा जोडून घ्यावं तिच्या आत्म्याला चिरशांती लाभेल स्वर्गामध्ये स्थान मिळेल असा विश्वास व्यक्त करतो हरि ओम